नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मंगळवार विशेष अंबा मातेचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. लागलीया चाहूल ग, उमटल पाऊल ग, लागलीया चाहूल ग, उमटल पाऊल ग. आई तू येन केलं ग अंबाबाई, आई तू येन केलं ग. तुझ्या येण्यानं, तुझ्या येण्यानं, आई तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. लागलीया चाहूल ग, उमटल पाऊल ग, लागलीया चाहूल ग, उमटल पाऊल ग. आई तू येन केलं ग अंबाबाई, आई तू येन केलं ग. तुझ्या येण्यानं, तुझ्या येण्यानं, आई तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. देव्हाऱ्यात मूर्ती तुझी पूजतो जीवा पाड, देव्हाऱ्यात मूर्ती तुझी पूजतो जीवा पाड. बरकताही झाली माझ्या सुखामध्ये वाढ, बरकताही झाली माझ्या सुखामध्ये वाढ. छाया तू ग धरली माय नाही वर वरली, छाया तू ग धरली माय नाही वर वरली. धरली अनमोल ग अंबाबाई, धरली अनमोल ग. तुझ्या येण्यानं, तुझ्या येण्यानं, आई तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. लागलीया चाहूल ग, उमटल पाऊल ग, लागलीया चाहूल ग, उमटल पाऊल ग. आई तू येन केलं ग अंबाबाई, आई तू येन केलं ग. तुझ्या येण्यानं, आई तुझ्या येण्यानं, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
नव्हता नवस माझा काही, नव्हती इच्छा काही, नव्हता नवस माझा काही, नव्हती इच्छा काही. भाग्यवंता घरी येते आई अंबाबाई, भाग्यवंता घरी येते आई अंबाबाई. लई ग आनंदाने माय गुण्या गोविंदाना, लई ग आनंदाने माय गुण्या गोविंदाना. तुझी पाखर घाल ग अंबाबाई, तुझी पाखर घाल ग. तुझ्या येण्यानं, तुझ्या येण्यानं आई तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. लागलीया चाहूल ग, उमटलं पाऊल ग. लागलीया चाहूल ग, उमटलं पाऊल ग. आई तू येन केलं ग अंबाबाई, आई तू येन केलं ग. तुझ्या येण्यानं, तुझ्या येण्यानं आई तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. नित्य नेमान ग तुझं मुखी नाम रोज, नित्य नेमान ग तुझं मुखी नाम रोज. घराचं आनंदवन आई केलंस तू माझं, घराचं आनंदवन आई केलंस तू माझं. भक्तीचा हे वेड माय ऐकलं मी थोडं, भक्तीचा हे वेड माय ऐकलं मी थोडं. तुझी पाखर घाल ग अंबाबाई, तुझी पाखर घाल ग. तुझ्या येण्यानं, तुझ्या येण्यानं आई तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. लागलीया चाहूल ग, उमटलं पाऊल ग. लागलीया चाहूल ग, उमटलं पाऊल ग. आई तू येन केलं ग अंबाबाई, आई तू येन केलं ग. तुझ्या येण्यानं, तुझ्या येण्यानं आई तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. जीवनाचं सोनं झालं ग. अंबा माता की जय. धन्यवाद.